नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघताच आहात अरुंधतीचा नवा प्रवास आता सुरू होतोय. तुम्हा सगळ्यांना बरेच प्रश्न पडले, तेच प्रश्न घेऊन मी आज इथे आलेली आहे. मधुराणीताई, स्वागत आहे Lokmat Filmy.
Thank you, thank you.
बरं, सगळ्यात आधी प्रोमो सगळ्यांसाठी शॉकिंग आहे आणि ते शॉक खरा कदाचित तो शॉक तुलाही बसला असेल जेव्हा तू प्रोमो किंवा असं लिहून आलं असेल तेव्हा तुझी पहिली रिॲक्शन काय होती? जशी आता प्रेक्षकांच्या वेगवेगळ्या रिॲक्शन येतात, तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
प्रोमो जेव्हा लिहून आला तेव्हा ऑनेस्टली मला असं वाटलं की हे स्वप्न असणार आहे, हे खरं नसणार आहे. कारण डेली सोप हा असाच असतो की जसं आपल्या आयुष्यात उद्या काय घडेल हे आपल्याला खरंच माहीत नसतं, तसंच डेली सोपमध्ये उद्या काय स्क्रीन प्ले येणार आहे हे आम्हा कलाकारांना माहीत नसतं. आणि तेव्हा असं वाटलं की नाही नाही, हे स्वप्न असणार आहे, मग अरुंधतीला जाग येईल आणि कळेल की खोटं आहे. पण जेव्हा कळलं की हे खरंच असं असणार आहे तेव्हा आम्ही सगळेच हादरलो होतो. कोणालाही चांगलं वाटत नाही आहे, पण नेहमीच आपल्या मनासारखं आपल्याला आवडेल असं आयुष्यात घडत नाही. आणि जेव्हा ते तसं घडतं तेव्हा काय करायचं, कसं उभं राहायचं, हीच परीक्षा असते. आणि ती परीक्षा आता अरुंधतीला पास व्हायचं आहे आणि चांगल्या मार्कांनी पास व्हायचं आहे. <laughs> त्यासाठी मी तयारी करते, प्रोटीन शेक घेते. <laughs>
पण अर्थात अरुंधतीने आत्तापर्यंत बऱ्याच परीक्षा दिलेल्या आहेत. म्हणजे तिचं दुसरं लग्न असू दे, त्याच्यानंतर सासूने एक्सेप्ट करणं असू दे, मुलांची धावपळ असू दे, ह्या सगळ्या दमछाकात आता जेव्हा तिच्यावर संकट ओढवले, तिला कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. म्हणजे मालिकेचं नाव आहे aai kuthe kay karte, तिला आता एका आईची गरज आहे. सो हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा एक हा वेगळा प्रयत्न म्हणून म्हणता येईल ना?
हो, म्हणजे आईला आपण म्हणतो ना गृहीत धरतो, आईला सगळंच कळतं किंवा आई आपण कसंही वागलो तरी सहन करते. तिला एकतर आपण देवी करून ठेवतो, तर ती देवी पण ह्युमन आहे, तिलाही भावना आहेत आणि ती पण एक व्यक्ती. आणि ती जेव्हा संकटातून जाते तेव्हा तिच्या पाठीशी आपण व्हायला पाहिजे, उभं राहायला पाहिजे. जसं आपण म्हणतो ना कधी कधी मुलीला आईची आई व्हावं लागतं, तसं आता माझी मुलं कदाचित मला माया करतील, मला सांभाळून घेतील, जे आत्तापर्यंत मी त्यांना सांभाळून घेतलंय तसं. आणि माझी आई, माझी सासू माझ्या पाठीशी असतीलच आणि आता उभी राहीन.
एक प्रश्न असा आवर्जून विचारेन की आत्तापर्यंत अरुंधतीने स्वतंत्र तिचं व्यक्तिमत्व सगळ्यांसमोर आणलंय. तिच्या एक प्रवास तिचा संपल्यानंतर एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असताना लोकांना असा प्रश्न पडू शकतो ना की कदाचित आता आशुतोष गेल्यानंतर तिने स्वतः उभं राहणं गरजेचं होतं. जे ती सांगते की स्वतः उभे राहा, कोणाची गरज नाहीये, कोणाचा आधार नसला पाहिजे. सो आता कुठेतरी असं नाही वाटत का की अरुंधती स्वतः उभी राहू शकत होती, तिची ती कमवते, तिचं तिचा एक वेगळा संसार आहे, आता तिची ती स्वतः उभी राहू शकते, तिला पुन्हा देशमुखांचा आधार का हवाय?
आधार हवाय म्हणजे तिला सावरण्यापुरती तर डेफिनेटली आधार हवाय, कारण हा मोठा धक्का आहे. असं नाही आहे की आत्तापर्यंत तिच्यामध्ये शक्ती आहे, पण त्या शक्तीची पुन्हा एकदा कोणीतरी जाणीव करून देणं गरजेचं आहे. आणि आपण म्हणतो ना की ती कोमेजली आहे पूर्ण. अशा वेळेला तिला माणसं, नाती आणि प्रेम ह्याचं खतपाणी मिळालं तर ती पुन्हा पुन्हा तिची उभी राहणार आहे. पण हा जो सुरुवातीचा पहिला काळ असणार आहे जेव्हा ती पूर्ण मानसिकरित्या पूर्ण खचलेली आहे, अशा वेळेला आपली माणसंच आपल्या प्रेमाने पुन्हा जगायला, म्हणजे आपण म्हणतो ना अशा घटनेनंतर जगण्याची पण इच्छा नष्ट होऊ शकते. मग आपण कोणाकडे बघून जगायचं? तर तेव्हा आपली माणसं आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांच्याकडे बघून आपण आधी जगायला तर शिकू, मग पुढची प्रगती, पुढचं खंबीर उभं राहणं हे त्याच्या पुढचा प्रवास आहे. आधी तिला जगण्याचं बळ येऊ देत आणि ते ती माणसंच मिळवून देणार आहेत आणि तिला स्वतंत्र पुन्हा उभं राहायला पण तिची माणसंच तिला मदत करणार आहेत, I am sure.
पण कुठेतरी आता पुन्हा एकदा देशमुखांकडे आल्यानंतर सुलेखाताईंचा हात सुटणार आहे का? त्यांनाही सावरायचं आहे. सो ती जबाबदारी अरुंधती कशी सांभाळणार आहे? स्वतःही सावरायचं आहे, आशूच्या आईलाही सांभाळणार आहे.
ते आता तू लेखिकेलाच विचारते कशी करणार आहे.
पण त्याबद्दल अजूनही काही लिहून आलेलं नाही, तसं सीनही झालेले नाही.
नाही आलं. आता ती आत्ता शॉकमध्येच आहेत. आम्ही अजून सगळे शॉकमध्येच आहोत. पुढचं अजून काही लिहून आलेलं नाहीये.
बरं madhurani ताई, खूप सारे प्रश्न आहेत. हा प्रोमो पाहिल्यानंतर तुला काही कमेंट्स आले असतील, काही कमेंट्स तुला पॉझिटिव्ह आले असतील, काही निगेटिव्हही आले असतील. ट्रोलिंग हाही एक विषय आहे. आत्ता 4.25 वर्ष झाली आहेत तुमच्या मालिकेला. तुला आत्तापर्यंत ह्या प्रोमोनंतर आलेली एखादी अशी कमेंट जी आवर्जून त्या कमेंटविषयी तुला बोलायला आवडेल?
एकाने लिहिलं होतं, अरुंधतीच मेली असती तर बरं झालं असतं. लोक टोकाला जाऊन कमेंट करतात, पण मला त्याचा त्रास नाही होत. मी खूपच मजेने घेते ते, कारण ते कोण माहीत नसतं ना आपल्याला काय लिहितंय, काय मनस्थितीत लिहितंय. जेव्हा खूप प्रमाणात आपल्या लोकांकडनं काही येतो फीडबॅक, तेव्हा त्याच्यावर विचार करावा असं मला वाटतं, की ज्यांना आपण गुरुस्थानी मानतो किंवा जे खरे टीकाकार असतात, आपले खरे मित्र असतात, अशांच्या कमेंट आम्ही मनावर घेतो. बाकी मजा घेतो आम्ही या ट्रोलिंगची. <laughs>
जाता जाता या सिच्युएशनला तुला कुठलं गाणं सुचतंय तर ते तुला एक 2 लाईन त्याच्यासाठी, आणि एकूणच या परिस्थितीला धरून कुठल्या 2 लाईन्स गावाशी वाटतात?
एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी.
Thank you so much ताई. आणि प्रोत्साहन देईल आणि नवीन काहीतरी प्रवास जो सुरू होतोय त्याच्यातूनही बऱ्याच काही गोष्टी प्रेक्षकांना घ्यायला मिळतील आणि हा प्रवास तुझा सुखकर होऊ दे याच सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. Thank you so much.
Thank you so much. Thank you, thank you.